यदा भावेन भवती तदा कार्यम सिद्धती. याचा अर्थ असा आहे की जेव्हा मनात स्पष्टता आणि ठामपणा असतो ना, तेव्हाच एखादं कार्य आहे ते यशस्वी होत असतं. आणि हे जे सुभाषित आहे हे तूळ राशीशी का जुळते आहे? तूळ राशीची सगळ्यात मोठी अडचण जी आहे ती अयोग्यता नाही, तर निर्णय घेताना येणारी दुविधा आहे. इथं आपल्याला असं लक्षात येतं की कामात यश येण्यासाठी सगळ्यांना खुश ठेवणं गरजेचं नाही, तर मन स्पष्ट आणि ठाम असणंच गरजेचं असतं. तूळ राशीसाठी ग्रहस्थिती आणि काही प्रत्यक्ष घडणाऱ्या घटना काय असू शकतात पुढील महिन्यामध्ये? रवी, शुक्र, मंगळ, बुध हे मकर राशीमध्ये तर एकत्र आहेतच आणि तूळ राशीवर सध्या गुरुची दृष्टी पण आहे. हळूहळू पण खोल परिणाम करणारी एक मानसिकता जी आहे ती सध्या तूळ राशीत विकसित होत आहे. मकर राशी तूळ राशीसाठी चतुर्थ भाव आहे आणि मन, घर, स्थैर्य आणि निर्णयांशी थेट संबंध जोडणारं हे स्थान आहे. या चारही ग्रहांचा तूळ राशीच्या मानसिक स्थितीवरती कसा अनुभव येईल? या काळात तूळ राशीच्या व्यक्तींना आतून एक विचित्र थकवा जाणवत राहतो, कारण की दिवसभर तुम्ही सतत इतरांसाठी निर्णय घेत असता आणि कोणाला कसं सांगायचं, कोणाला दुखवू नये, कुठे समतोल राखायचा, हे सगळं तुम्ही मनात मोजत असता. आणि मग त्यामुळे काय होतं, शरीर काम करत असतं पण मन जे आहे ते सतत अलर्ट मोडमध्ये राहत असतं. दिवसभर ऑफिसमध्ये सगळं नीट हाताळल्यानंतर किंवा मीटिंग झाल्यानंतर, फोन झाल्यानंतर, चर्चा झाल्यानंतर, तडजोडी पार पडल्यानंतर जेव्हा तुम्ही घरी येता ना, तेव्हा शरीराला विश्रांती मिळते पण मनाला मिळत नाही ना. कारण की मन लगेच दिवसाचा रिप्ले सुरू करतं. कुठे काय बोललो आपण, कोणाला काय वाटलं असेल, एखादा निर्णय जरा वेगळा घ्यायला हवा होता का, हे सगळे विचार परत परत तुमच्या डोक्यामध्ये फिरत राहत असतात. आणि तो राशीचा स्वभावच असा असतो की तो स्वतःच्या निर्णयापेक्षा समोरच्याच्या भावनेचा जास्त विचार करतो. आणि म्हणूनच मी योग्य निर्णय घेतला का हा प्रश्न कमी आणि कोणाला वाईट तर वाटलं नाही ना हा प्रश्न जास्त मनात येत राहतो. आणि हेच कारण आहे की झोपायला गेल्यावरही थोडं मन शांत राहत नाही तूळ राशीचं. मंगळ आणि रवी दोघेही मकरेत आहेत आणि हा सगळा भावनिक ताण आत दडपून ठेवल्याचे कारण आहे. मकरेतून या ग्रहगोचरीचा स्वभाव असा आहे की संयमी आहे, नियंत्रित आहे आणि आता नाही असा तो असेल. त्यामुळे दिवसभर स्वतःला थांबवत राहता, पण जे दडपलं जात आहे ना ते कुठेतरी बाहेर यावंच लागेल. त्यामुळे काय होतं, कधी कधी अगदी लहान गोष्टींवर अचानक चिडचिड होते बरं का. घरात एखादा साधा प्रश्न असतो की एखादं विसरलेलं काम किंवा साधा आवाज सुद्धा असह्य वाटतो आणि तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित होता की मी इतका चिडचिडा का झालो. कारण की प्रत्यक्षात तो राग त्या क्षणाचा नसतो, तो दिवसभर साठलेल्या असमाधानाचा असतो.
कधी कधी तुम्हाला मनात ठरवलेलं असतं की आज शांत राहायचं आहे, वाद टाळायचे आहेत, पण तरीही आवाज चढतोच ना, शब्द कडक होतात आणि मग लगेच तुमच्यामध्ये अपराधी भावना येते. कारण तूळ राशीचं मन रागवण्या इतकं नाही, पण ते रागवल्यानंतर स्वतःलाच दोष देणारं तूळ राशीचं एक मन असतं. आणि ही अवस्था जी आहे ना, ही कमकुवतपणाची काही नाहीये, ही अवस्था अति जास्त समजूतदारपणाची आहे आणि तशीच राहील. आणि ग्रहस्थिती तुम्हाला हेच शिकवत आहे की समतोल म्हणजे स्वतःला दाबून ठेवणं नाहीये, तर स्वतःलाही तितकंच महत्व देणं आहे. आणि हे जर तुम्ही समजून जर घेतलं ना, तर मग मन हळूहळू शांत होईल आणि तुमच्या निर्णयांमध्ये हलकेपणा येईल. तर करिअर आणि नोकरीवरती ह्याचा परिणाम कसा होईल? या काळात तुम्हाला ऑफिसमध्ये अचानक नवीन जबाबदारी मिळू शकते आणि ही जबाबदारी काम वाढलं अशा स्वरूपाची नसून तूच हे सांभाळ अशा स्वरूपाची असते. कारण की ग्रहस्थिती अशी आहे की लोकांना अशाच व्यक्तींची गरज आहे की ज्या समतोल राखू शकतात, मतभेद हाताळू शकतात आणि सगळ्यांना एका दिशेने घेऊन जाऊ शकतात. म्हणजे उदाहरणार्थ एखादा प्रोजेक्ट अडकलेला असतो, टीममध्ये दोन लोकांचे मत जुळत नाहीत, एक जण परिणामाकडे पाहतो तर दुसरा प्रक्रियेकडे पाहत असतो आणि अशा वेळी मग वरिष्ठ तुमच्याकडे पाहतात, कारण की तूळ राशीचा स्वभाव ऐकणारा, समजावणारा आणि दोन्ही बाजूंनी समतोलात आणणारा असतो. आणि म्हणूनच मग प्रोजेक्टची जी लिडरशिप असते, नेतृत्व असतं ना, ते तुमच्यावर सोपवलं जातं. पण इथेच तर मनावरचा ताण सुरू होतो ना, कारण की तुम्ही केवळ काम पूर्ण करायचं नाही असा विचार करत नाही, तर कोणालाही दुखू नये, कोणाचा अहंकार दुखू नये आणि तरीही तुम्हाला निकाल हवा असतो, असा दुहेरी ताण तुम्ही स्वतःवर घेत राहता. आणि म्हणूनच काय होतं, प्रत्येक निर्णय घेण्याआधी तुमचं मन दोनदा तीनदा विचार करत राहतं. आता बुध हा शनीच्या राशीमध्ये गोचर करतो आहे, म्हणजे मकरेमध्ये, तर तुमचं नियोजन, स्ट्रक्चर, कागदपत्राचं काम अतिशय व्यवस्थित राहील. तुम्ही मीटिंगचे मुद्दे नीट मांडताल, टाइमलाईन ठरवताल, रिपोर्ट्स अचूक असतील. पण निर्णयाच्या टप्प्यावर येताना एक विचार तुमचं पाऊल थांबवतो. हा निर्णय वरिष्ठांना आवडेल का? मी थोडं बदललं तर चांगलं वाटेल का? आणि यामुळे निर्णयात थोडी संथता येत जाते. आणि ही संथता तुमच्या काही आळशीपणातून आलेली नाहीये, तर जबाबदारीच्या जाणीवेतून आलेली आहे. पण ऑफिसच्या जगात कधी कधी हीच गोष्ट बरं का चुकीची समजली जाऊ शकते, कारण की वेग आणि ठामपणा यांना जास्त किंमत दिली जाते प्रोफेशनल लाईफमध्ये. आणि जर या टप्प्यावर तुम्ही स्वतःची भूमिका स्पष्ट ठेवली, निर्णय घेताना तुम्ही सगळ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न न करता हे प्रोजेक्टसाठी योग्य आहे ह्या भूमिकेतून जर तुम्ही निर्णय घेतला ना, तर मग हळूहळू वरिष्ठांना जाणवेल की तुमचा ठामपणा हा हट्ट नाहीये, तर ती एक मॅच्युरिटी आहे. आणि मग तुमच्या निर्णयावर प्रश्न कमी आणि विश्वास जास्त ठेवला जाईल.
आणि हा एकदा विश्वास जर तयार झाला की नाही तर तुमचं मत केवळ ऐकलं जाणार नाहीये तर महत्वाचं मानलं जाईल. आणि हीच गोष्ट तूळ राशीसाठी पुढील काळात एखादं पद, मान आणि स्थिर प्रगती घेऊन येते. ह्या गोष्टी मी या व्हिडिओमधून डेप्थमध्ये सांगण्याचं कारण असं आहे, सध्या तुमच्या राशीवर गुरुची वक्री दृष्टी आहे आणि ही वक्री दृष्टी तुमचं चांगलं आत्मचिंतन करायला मदत करते. ते म्हणजेच या काळात तूळ राशीसाठी ऑफिसमध्ये स्वतःची ओळख जी एक समजूतदार व्यक्ती म्हणून होती ना, त्यावरून ती एक विश्वासार्ह निर्णय करता ही एक बनवण्याची वेळ सुरू झालेली आहे. आणि असंच काही जे लोक व्यवसाय आणि भागीदारी करतात ना त्यांच्याबरोबर घडू शकतं. म्हणजे उदाहरणार्थ व्यवसाय करणाऱ्या तूळ राशीच्या व्यक्तींसाठी घराशी संबंधित व्यवसायातून काही संधी पण येतात, नातेवाईकांमार्फत पण काही संधी मिळून जातात. उदाहरणार्थ काही इंटेरियर डिझाईन असेल किंवा रिअल इस्टेटशी निगडीत काम असेल, कन्स्ट्रक्शन असेल किंवा घरून चालणारा व्यवसाय वाढवण्याचा पण प्रस्ताव तुमच्यापर्यंत कशाही मार्फत येऊ शकतो. पण भागीदारी एक प्रॅक्टिकल सिच्युएशन अशी येऊ शकते की समोरचा पार्टनर तोंडी आश्वासनं देतो आणि तुम्ही ती आश्वासनं समजूतदारपणे होय म्हणता, त्याला होकार देता आणि मग नंतर लक्षात येते की अटी स्पष्ट नसल्यामुळे जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या तुमच्यावरच जास्त आलेल्या आहेत. म्हणून ह्या काळात करार लेखी करणं किंवा कामाची मर्यादा ठरवणं हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक असणार आहे. आर्थिक स्थितीचा जर विचार केला ना तर ह्या काळामध्ये काही मेंटेनन्स असेल, घर दुरुस्ती असेल, वाहन किंवा कुटुंबातील खर्च याच्यावरती अचानक पैसा खर्च होतो आणि भाग्यातून गुरुचं गोचर आहे त्यामुळे प्रवासावर तर खर्च होणारच आहे. हे उदाहरणार्थ पूर्व नियोजित नसलेला खर्च असतो की जसं की घरात काही इलेक्ट्रॉनिक वस्तू बदलणं किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीसाठी, नातेवाईकासाठी आर्थिक मदतीची वेळ येणं, अशाही गोष्टी घडतात. ठीक आहे, पैसा येईल पण तो लगेच असा साठणारा नाहीये. मग काही जणांचा तो कर्जाच्या हप्त्यावर पण जाऊ शकतो आणि जर तुम्ही बजेट नाही केलं तर पैसा येऊनही शिल्लक राहणार नाही. अशी तुमच्यामध्ये मग भावना पण तीव्र वाढत जात असते, आतून वाढत जाते, त्यामुळे मग कदाचित कधी कधी व्यक्तींना निराश वाटतं. याचबरोबर ह्या काळात घरात भूमिका आणि जबाबदाऱ्यांवरून चर्चा होते बरं का, हे ती अनपेक्षित घडलेली असते आणि तो वाद टोकाला जाऊ शकतो. म्हणजे उदाहरणार्थ हे काम नेहमी मीच का करतो, माझी मतं विचारात का घेतली जात नाहीत, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये सारखा भेडसावत राहू शकतो. चतुर्थातून गोचर चालू आहे ना, शुक्र मकर राशीत आहे, त्यामुळे प्रेम व्यक्त करण्याच्या ऐवजी काम करून दाखवण्यावर जास्त भर राहतो तुमचा. पण कसं आहे, समोरची व्यक्ती भावनिक शब्दांची अपेक्षा करत असते हे तुम्हाला लक्षात आलं पाहिजे आणि इथून गैरसमज मग तयार होऊ शकतो. का तयार होऊ शकतो? जर संवाद स्पष्ट झाला नाही तर तयार होऊ शकतो.
ज्या व्यक्ती अविवाहित आहेत त्यांच्यासाठी एक विवाहाचा योगही तयार झालेला आहे, पण अर्थात पूर्ण विवाह योग हा पत्रिकेवरूनच लक्षात येऊ शकतो. पूर्वी घेतलेला निर्णय किंवा न बोललेली भावना जी आहे ना ती आता मात्र तुमच्या घरामध्ये समोर येऊ शकते आणि हे विवाहामध्ये ज्यांचा विवाह झालेला आहे त्यांच्या बाबतीतही घडू शकतं. फक्त ती भावना व्यक्त करताना आपलं बोलणं जे आहे ते सौम्य असलं पाहिजे, अन्यथा अर्थाचा अनर्थ होतो आणि मग वाद तयार होऊ शकतात. शिवाय मग मानसिक ताणामुळे पाठदुखी किंवा थोडंफार धडधडणे किंवा झोप न लागणे हे संकेत दिसू शकतात. त्यामुळे वेळोवेळी वैद्यकीय चिकित्सा जी आहे ती गरजेची आहे. हे शरीराचं ओझं नाहीये, हे मनाचं ओझं असल्याचं लक्षण आहे. तुम्ही सगळे शरीराने समतोल साधणारे आहात. तुम्हाला एक चांगला बॅलन्स आहे वर्क लाईफमध्ये आणि पर्सनल लाईफमध्ये, तो तुम्ही करत आलेला आहात. तर चतुर्थात जाणारे गोचर जे आहेत ना कदाचित आपल्याला ह्यापासून लांब नेण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या डिसिप्लिनला थोडं स्ट्रिक्ट राहिलं पाहिजे. आणि जर तुम्ही ह्या काळात स्वतःची बाजू शांतपणे आणि ठामपणे मांडली ना तर ग्रह तुमच्या बाजूने नक्कीच काम करतील ना. त्यामुळे जिथे मन स्पष्ट असतं ना तिथे समतोल हा टिकत असतो. तर मित्रांनो, पुढील महिन्यामध्ये तुमची मानसिकता कशी असू शकते याच्यावर मी थोडा या व्हिडिओमध्ये भर टाकलेला आहे की जेणेकरून तुम्हाला स्वतःचं आत्मचिंतन करण्यास एक मदत होईल. तुम्ही हा व्हिडिओ बऱ्याच वेळा ऐका, त्यातून तुम्हाला काही स्वतःचं कुठं चुकतंय आणि कसं पुढे जावं याबद्दलही थोड्या काही ट्रिक्स सापडतील, मार्ग सापडतील. कारण की जेव्हा विचारांची स्पष्टता असते त्यावेळेस निर्णयांची स्पष्टता येते आणि ज्यावेळेस निर्णयामध्ये स्पष्टता येते त्यावेळेस तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांमध्ये स्पष्टता येत असते. तर निर्णय घेताना कुठेतरी आपल्याला एक चांगला स्पार्क मिळावा आणि तो स्पार्क आता मिळणारच आहे, कारण की तूळ राशीवर वक्री गुरु महाराजांची दृष्टी आहे. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.